नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमधून उठाव केला. त्यानंतर शिवसेनेतील अनेक आमदारांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. या जोरावर एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर आम्हाला पक्षातील सर्वाधिक आमदारांचा पाठिंबा असून आमची शिवसेना खरी आहे असा दावा शिंदे गटाकडून करण्यात आला. तसंच पक्षाचे चिन्ह धनुष्यबाण आणि नावावर देखील शिंदे गटाने दावा केला. त्यामुळे हा वाद निवडणूक आयोगापर्यंत पोहोचला. निवडणूक आयोगाने अंतिम निर्णय होईपर्यंत पक्षाचे नाव आणि चिन्ह गोठवण्यात आले होते. त्यानंतर बघा, शिवसेना कोणाची याचा फैसला पुढच्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. सुप्रीम कोर्टात शिवसेना कोणाची या 2 फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार आहे. 15 डिसेंबरला हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आले होते, तेव्हा 2 फेब्रुवारी हे तारीख निश्चित करण्यात आली. शिवसेनाकडून शिंदे गट फुटल्यावर ठाकरे तसेच शिंदे गटाकडून पक्ष तसंच चिन्हावर दावा करण्यात आला. निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष तसेच धनुष्यबाण हे चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले. मात्र या विरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्यावर आता 2 फेब्रुवारीला सुनावणी पार पडेल व सुनावणीत ठाकरे गटाकडून काय युक्तिवाद केला जातो आणि शिंदे गटाकडून कोणते मुद्दे मांडले जातात यावर सगळ्यांचे लक्ष लागले आहे.